नमस्कार सगळ्यांना, आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा माझा विषय हा सगळ्याच बायकांच्या खूप जिव्हाळ्याचा विषय असं म्हणता येईल. विषय आहे माझी साडी खरेदी. साडी खरेदीचा दिवस कधीही अचानक ठरत नाही. तो आधी मनात रुजतो, मग कल्पनात उतरतो, मध्येच कितीतरी वेळा बदलतो आणि शेवटी घरात जाहीर होतो. त्यानंतरचा प्रश्न म्हणजे खरेदीला जायचं कुठे? घरातल्या सगळ्यांची उलटसुलट चर्चा, वादविवाद होऊन एकदाचं ठिकाण ठरतं. आता माझा पुढचा प्रश्न, माझ्याबरोबर कोण कोण येणार? अर्थात प्रत्येकाचं त्याच दिवशी काही ना काही काम निघतं. राहिला बिचारा नवरा, त्याला पटकन काही कारणच नाही सुचलं आणि आणि त्याला होकार द्यावा लागला. साडी म्हणजे फक्त एक रंगीबेरंगी कपडा नसतो, तो एक सोहळा असतो, मनाची एक अवस्था असते. कारण साडी ॲनिव्हर्सरीसाठी असते आणि ॲनिव्हर्सरी म्हणजे फक्त एक तारीख नाही, तो स्वतःसाठी थोडा वेळ, थोडं लक्ष आणि थोडा खर्च करण्याचा अधिकृत दिवस असतो. नवऱ्याला सोबत यायला सांगणं हा निर्णय वाटतो तेवढा साधा नसतो, खरं म्हणजे धाडसीच असतो. साडी खरेदी आणि नवरा यांचं नातं बहुतेक वेळा पिशवी उचलणारा किंवा बाहेर थांबून फोन बघणारा इतक्यापुरतंच मर्यादित असतं. तरीही विचार आला, बघूया एकदा त्याला दुकानात घेऊन जाऊन. बाहेर थांबण्यापेक्षा त्याच्या अनुभवात थोडी भर. आता जे काही होईल ते सहन करू असा भाव घेऊन नवरा तयार झाला. चेहऱ्यावर उत्साहाचा अभाव ते काही सांगायला नकोच. दुकानात पाऊल टाकताच दोघांच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव उमटतात. माझ्या डोळ्यात चमक, नवऱ्याच्या डोळ्यात आकडेमोड. साड्यांचे ढीग, रंगांची उधळण, नक्षीकाम, प्रकाश, आरसे. माझ्यासाठी हा सौंदर्याचा उत्सव, तर नवऱ्यासाठी मात्र ही संयमाची परीक्षा, ज्यात ना कधी ब्रेक असतो ना परीक्षा कधी संपणार याची कल्पना. पहिल्या रॅकवर माझा आत्मविश्वास शंभर टक्के असतो. आज पटकन होईल असा ठाम विश्वास. नवऱ्यालाही वाटतं ठीक आहे, अर्धा तास जाईल.
पण हा दोघांचाही सर्वात मोठा गैरसमज असतो. रंग पाहताना मला सूक्ष्म फरक लगेच कळतात. हा गुलाबी, हा जरा सौम्य, तो गुलाबी जरा गडद. हा दिवसाच्या प्रकाशात वेगळा दिसेल, तो संध्याकाळी भारी दिसेल. नवऱ्याच्या नजरेत मात्र सगळे रंग एकाच कुटुंबातले. नावं वेगळी असली तरी जात एकच, साडी. त्या क्षणी लक्षात येतं, बायकांना रंग दिसतात, पुरुषांना फक्त जास्त आणि कमी किंमत. किंमत पाहताना अजून एक न बोललेलं युद्ध सुरू होतं. माझ्या मनात एकदाच आहे, नवऱ्याच्या मनात एकदाच नाहीये. मी साडीच्या पदरात भविष्य पाहते, नवरा किमतीच्या टॅगवर वर्तमान, पुढचा महिना आणि इतर बिलं पाहतो. दोघंही चुकीचे नसतात, फक्त त्यांची गणितं वेगवेगळी असतात. वेळ पुढे सरकत राहतो. नवऱ्याची खुर्चीशी ओळख होते, नंतर मैत्री होते. थोड्याच वेळात ती खुर्ची त्याचं आधारस्थान बनते. उठणं, बसणं, मान वळवणं, आजूबाजूला पाहणं, पाण्याचा ग्लास शोधणं, हा त्याचा स्वतःचा फिटनेस कार्यक्रम सुरू होतो. दुकानातले इतर पुरुषही याला अपवाद नसतात. या क्षणी जाणवतं, हे साडीचं दुकान नाही, हे पुरुषांसाठीचं संयम प्रशिक्षण केंद्र आहे. पहिला तास जातो आशेचा, दुसरा तास जातो संशयाचा, तिसरा तास जातो थकव्याचा आणि चौथा तास जातो अनिश्चिततेच्या निश्चितीचा, म्हणजेच थोडक्यात स्वीकृतीचा. माझ्यासाठी प्रत्येक नवीन साडी म्हणजे कदाचित हीच. नवऱ्यासाठी प्रत्येक नवीन साडी म्हणजे अजूनही संपलं नाही. हळूहळू डोक्यातले रंग एकमेकात मिसळायला लागतात. गुलाबी, पीच, मरून, वाईन सगळे शेवटी ठीक आहे काहीतरी या एका वाक्यात विरघळायला लागतात. कंबर दुखायला लागते, डोकं भिरभिरतं. शेवटी निर्णय होतो, आज साडी नको. तो पराभव नसतो, तो असतो शहाणपणाचा करार. बाहेर पडताना मनात थोडी हुरहुर, थोडा राग आणि थोडं स्वतःवरचं हसू असतं. आणि अगदी त्याच क्षणी नवरा एक मिनिट थांब सांगून अर्ध्या मिनिटात परत येतो. एक साधी गोष्ट घेऊन येतो, रुमाल.
ना डिझायनर, ना ब्रँड, ना ऑफर, पण त्या रुमालात चार तासांचा घाम, अमाप संयम आणि मी शेवटपर्यंत टिकून होतो याचा अभिमान असतो. घरी आल्यानंतर लक्षात येतं, आज साडी नाही, पण चार तास चालण्याचा कोटा पूर्ण झाला आहे. पाय दुखत आहेत, मन थकलं आहे आणि डोळ्यातले सगळे रंग आता दिसेनासे झाले आहेत. रुमाल हातात घेतला आणि मनापासून हसू आलं. चार तास साडीच्या दुकानात फिरून हातात आलेली एकमेव वस्तू म्हणजे रुमाल. तोही अगदी साधा. साडी कुठल्याही दुकानात मिळेल, पण नवरा साडीच्या दुकानात चार तास टिकणं ही गोष्ट आयुष्यभर सांगण्यासारखी असते. त्या दिवशी एक मोठा निष्कर्ष निघतो. पुढच्या वेळी साडी आधीच घ्यायची, नवऱ्याला फक्त घरी दाखवायची. कारण साडी निवडायला शांत डोकं लागतं आणि नवऱ्याला शेवटी फक्त मान हलवण्याची भूमिका पुरेशी असते. आज त्या साडीपेक्षा तो रुमाल जास्त जपला जातो, कारण साडी कपाटात ठेवली जाते, जुनी होते, बदलते, पण हा रुमाल आठवणीत कायम राहतो. चार तास, असंख्य साड्या आणि एक पुरुष जो साडी न घेताही जिंकलेला असतो. आणि शेवटी एकच अढळ सत्य उरतं, साडी घेतली नाही तरी चालते, पण नवरा साडीच्या दुकानात चार तास टिकला हे सांगितल्यावर सगळे खळखळून हसतात. आणि नवरा अजूनही नकळत खिशात रुमाल आहे का ते तपासतो. धन्यवाद.